खेर घराचा एंड होत आला बघा. बघा, या शेवटची लांबडी भीत राहिली होती, ती घेतली बघा. आता ही खालच्या दरात एवढ्या राहिली त्या.
अरे अजून कोंबी राहिली की.
उद्या एंड होतोय आपल्या घराचा, उद्याच्याला एंड होतोय बघा प्लास्टरचा. कुंबी फक्त प्लास्टर करायची राहिली, नाही बाकी सगळं झालं. त्या दिवशी बघा ग्रेनाइट बसवायला अडचण येते म्हणून त्या कडेकडेने तेवढं प्लास्टर करून घेतलं होतं खिडकी कडेने, ते पांढरं दिसतंय ते. मग ग्रेनाइट हे सगळं बसवलंय. 23-24 तारखे आसपास खिडक्या बसते आपल्या. आज ऑर्डर दिल्या खिडक्या बसवायला. खिडक्या दरवाजा 23-24ला ओके.
आणि 25-26 ला कलर.
25-26ला प्रायमर, पांढरं शिपट. लांबडी लांबडी भीत दिसते ह्या साईड सुद्धा. हो बाई. मिस्त्री सिमेंट हातो पण कोपरा काढून घ्या पहिल्यांदा हे.
तेवढंच घ्यायचं.
हा.
पर्यंतच घ्यायचं.
नाही, थोडा पुढे घ्यायचा गेलो.
थरा मारायचा. तो पाठी तिथपर्यंत
हा, पाठी येतच भर घ्यायचा.
कशाला अजून थोडं पुढं?
नाही नाही,
मारायचा.
पाठीपर्यंत घे ना, पाठीपासून पुढे शरा मारायचा. हम्म? हम्म.
शंभर.
हा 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 ते हा त्या लेवलने घ्या.
मग पाठी कुठं?
पाठी लेवलने घ्या. आपण इच्छेपूर मोजवणार आहे, कितनं घेणार आहे फाउंडेशन आपण, तर पाठी लेवलने घ्या. हा हा घेतनं घ्या ह्या लेवलनं आहे ना भाऊ. हा हा तेवढं घ्या, बाकी छरा मारा. म्हणजे हे नियोजन चालू आहे हो. इकडे खोली काढायची अजून एक आपल्या मसाल्याला, ह्याला चिटकून ही खिडकीचं अंतर ठेवून ह्या साईडला जी राहतं ही हो ही ही लांबडं जी राहतं ह्या साईडला खिडकीपासून एक फुटभर पुढं ठेवायचं आणि एवढी अशी खोली काढायची. इकडं आपल्याला चटणीला मसाल्याला डंक चकी सगळं टाकायचं आहे. काय चाललंय मिस्त्री? झारी का माल संपला का? टकाटक केला का नाही? ओके मध्ये केले ना? मग ते तेवढा तेवढा कोपरा काढा तेवढा.
एकदा बघून या, चक्कर टाकून या काय तर.
हा, ही कोपरा काढा माल आहे तर. अहो मिस्त्री विषय नाही तुम्ही असल्यावर ना.
तरी बी या की एकदा बघून या.
येऊ का? तुम्ही या म्हणताय म्हणल्यावर येतोच. एवढा कोपरा काढायला राहिलाय. ठीक आहे.
पंच मारला ओके होती.
ओ, पंच मारला का नाही?
नाही वा जरा वर.
होय. मिस्त्री जावा म्हणल्यात म्हणल्यावर काही विषय नाही बघा.
बघा, ही पाठीमागची साईड आपली पायरी प्लॅस्टर केली, कडाक टाकायचा तेवढा आपल्याला हे करा. बाकी ग्रॅनाईट ग्रॅनाईट हे सगळं आणून ठेवलंय. हो का, प्लॅस्टर ही बारकी पाठीमागची बारकीच केली आपली, एक 3 फुटाची मापाची, थोडं 5 फुटाच्या केलेल्या पायऱ्या. ही पाठीमागे एवढीच नाजूक आपली चिकार झालं, दोन पायऱ्या बसले त्या पाठीमागं. प्लास्टर बिस्टर करून ओके मध्ये टाकाटक केले, काय अडचण नाही बघा. हो का, टकाटक करून ठेवलं. थोडं कालच बांधली होती पायरी घेतली, मग आज प्लॅस्टर करून ओके. उद्या किंवा परवा दिवशी ह्याला ग्रेनाईट ग्रेनाईट आणि ही पाठीमागं पेन परशी थोडी उरली आहे, ती बाथरूम बसणं ती ह्या पायरीपर्यंत. हो का, बाथरूम बसणं ती ह्या पायरीपर्यंत एवढी परशी टाकून घ्यायची आहे बघा. ही कोबा केलेल्या ठिकाणी आणि इकडं ही कोबा मोकळा ठेवायचा आहे. ही जी कोबा आहे रस्त्यापर्यंत, ही कोबा असाच मोकळा आपला स्वयंपाकाला मसाले ही ही करायचा आहे, चटणी भाजायला ही चूल करून पाठीमागं असंच ओपन ठेवायचं आहे. भाकरी बिकरी एखाद्याशी जरी करायला झाल्या तरी आपल्याला यावं होत्या, म्हणून ती अर्धा कोबा तसाच ठेवायचा आहे बिगर परशीचा. म्हणजे चुली बिली घालायची त्या कार्यक्रमात, चुली ही आचार्यसनी मागं द्यायला येते ना खोली. ओलाय.
आज करा की हो पोर आहे असं.
घट घट मसला की मला.
चालतंय का असं? का होतं मोडू मोडू दाखव कोर बांधायची, मग मोडायची.
गोल करू का?
हा, गोल करायची, कमी केले का त्याला होतं त्याला. हां, गोल करायची, गोल करायची. हां,
गेलं की महाराज.
ओके. हां, त्या टाकून चौकटला पहिले हो रे, जुन्या चौकटला कोर बांधायची ना, असं कोर मारायची. मग का होतं, दार जास्त कोर मग मोडते कोर.
लागते.
हा, लागते. हां, मग आम्ही असं करतो. मग आज किती कोर मग मोडत आहे मग कोर.
आयला कुठल्या शाळेत शिकला होता मिस्त्री तुम्ही? तुमची शाळाच सांगा नेमकी, कुठल्या शाळेत ऍडमिशन घेतलं होतं तुम्ही?
त्याला सांगायचं, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, 100%.
काय राव, कोपरा काढला असं कसं जका दिसतं या दासोळी होते जरा त्रास झाला तर
वरचा कोपरा जसं
कोपरा येऊ द्या सरळ सकट.
जरा आणखी
वा, अर्ध ठिकाण आहे का थोडं?
साठी नाराज करायला.
हा, मग आणा की राव. ही कसं फटकाळ दिसतं या.
पायऱ्या कशा झाल्या?
ती एखाद्या बायला कोपळाला कुकून असतं ना, तसंही दिसायला लागलं या. हा?
पायऱ्या झाल्या त्या बरोबर.
पायऱ्या एक नंबर झाले पायऱ्या दिवशी ना काय बघून आलो. कोपरा ते कोपरा तो वरनं कोपरा दिसतो ह्याकडंच त्याकडंच, आणि मध्येच होंडकाळ ठेवायचं म्हणले तर शो जाईल की राव. दमान दमान फाडसाल सचिन शेठ, ताकदी जीवाव कुठं बी ताकद दाखवू नका.
अण्णा, अच्छा होया काय?
त्या खिडकीला मिस्त्री करतो म्हणले.
हा?
इटाचं काम.
कुठलं काम?
ही खिडकी.
काय इथं?
माल चढवून डिझाईन केली त्याची. चारी बाजूला सगळ्या खिडक्या समान होत्या की मागच्या खिडकीला जुन्या बी करतो म्हणते ते.
मग माल चढवा येत नाही, मग सगळा माल चढवा लागते.
माल सगळा नाही, इटाचा तेवढा असता.
मग
खिडकीची स्पेस आहे का तेवढाच तिथं कसं केली बाहेर डिझाईन, तशी इटासारखी डिझाईन करायची इथं पण.
हा हा
इथं खोली तर मुज जाते, खोली असल्यामुळे नुसतं छरा मारलं चालतंय.
ना, खोली पुढे घ्यायची आहे.
खोली नाही तिथे घ्यायची, खोली तिकडे पुन्हा तुमच्या पायात नाही.
काय येत नाही, येत नाही.
हा हा नको येते कराय.
इथे ना मिस्त्री.
वाळला माल असल्यामुळे आता ताजा चालू.
हा
आडमुठ जाते हो. आपण सांगतो ह्यांना मग म्हणजे असे हे होत नाही आडमुठे, त्यामुळे ती कुठली ती बाजू पुढे ठीक आहे, कडे बाजू हे समोरची बाजू मग दिसतं मग आलं गेलेलं.
बाथरूम बसल्या खिडकीला तेवढं करून घ्यायचं.
हा तकडं जाते त्या साईडला पुढे तो कुठे जी दिसते बाजू ती करते तुला इथे पाहिजे असं.
कुठल्या बाथरूम झालं?
तिथं टोचा मारून करायचं.
कुठल्या
जुनी जुनी जी भिंत आहे का आपली बाथरूमच्या समोरची खिडकी, जुनी जुनी भिंत पहिले या घराची येतं
जुनेल नाही करायचं, नाही
आता होतंय त्याला नाही होत.
विचारा त्याच येतं विचारा.
होत नाही, त्याला माल चढावा लागते.
माल चढवायला लागत नाही, टोचा मारायचा आणि माल दुसरा मारायचा आपण काढून.
राहू दे काय त्याच्याविषयी काय नाही, राहू दे. इकडे आडमुडीच होणार आहे साहेब. चटणीची खोली खाल्ली का?
हा ही मोठा आमचा काय नाही.
पिठाची चक्की एक डंक घेतो बघा हळूहळू, म्हणजे कुठं चटणी कराय, मसाला कराय, कुठं जायला न ग आणि काय न ग. आणि तुम्हाला पीठ पाहिजे असलं तर पार्सल करतो पुन्हा इथनं डायरेक्ट का नाही अण्णा?
हो त्याला आणून दळून कुठं नाही.
काय आपली घरची मोठी लाट चक्की घ्यायची, 60-70 हजाराची चक्की घ्यायची, 2 मिनिटात असं पाहिली बरं दळलं पाहिजे, अशी सिस्टीमची चक्की घ्यायची.
हो होय आम्ही नाही मग काय बसा
यंत्रणा जोरात हलवायची, कष्ट किती पण करायचं पण यंत्रणा लय जोरात हलवायची. हाय का असा दम कोणाच्यात? एका महिन्यात घर उभा केला पट्ट्यानं, दोन दोन मिस्त्री बोलवून.
अरे एक महिना नाही, दीड महिना.
आ महिन्यात ओके करून टाकलं महिन्यात बघा. एवढं भलं मोठं घर, जवळजवळ 50-60 फुटाचं घर आहे.
सुट्टी घेतल्या गावंड गावंड ती घालायची पाक
मग काय, ह्या कडस त्या कडस पट्टाच करून ठेवला. प्रायमर मारलं का बघा.
सकाळ धरणं घर असतंय.
आज सकाळ धरणं घर असतंय पण काय आलंच नाही. आता गेलं, आता गार पडलं बघा पाऊस.
अरे माझी कागद जाकाय तयारी चालू.
हा
हात मार दे मग
बस थोडा हा
हा ते पट्टी काढा तशी तकडून.
जमाल मग.
त्या पट्टीला धरून अशी पट्टी काढायची.
तर कसं वाटतंय नक्की सांगा मित्रांनो, घर कसं झालंय सांगा कमेंट मध्ये.